राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यसभेवर सुनेत्रा पवार यांची एकमतानं निवड झाल्याबद्दल सोलापूर राष्ट्रवादीच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ तसंच राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं राज्यसभेवर एकमतानं सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. गुरुवारी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. सुनेत्रा पवार यांच्या व्यतिरिक्त इतर कोणाचाही राज्यसभेच्या जागेसाठी अर्ज आलेला नसल्यानं त्यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड निश्चित झाली. त्यामुळं सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रेरणास्थान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सर्व पदाधिकाऱ्यांनी गुलालाची उधळण करत एकमेकांना मिठाई भरवून राष्ट्रवादी भवन इथं जल्लोष साजरा केला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, किसन जाधव, संगीता जोगदनकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्याची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेनासा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार.
वहिनी यांची काल राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल संबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे.
भैया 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 मोबाईल वर वर घे भैया.
निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये बारामती नव्हे तर संबंध राष्ट्र राज्याच्या प्रश्नासाठी सुनेत्रा वहिनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशा आम्हाला अपेक्षा आहे आणि ते निश्चितच दादांच्या सुयोग्य पत्नी असल्यामुळं दादा जशी ओळख जातात काम विकासाचा वादा अजितदादा त्याच पद्धतीने वहिनी त्या त्याचं अनुकरण करून काम करतील.
तर आता जे राहिलेले प्रश्न आहेत तर ते प्रश्न आमचे सगळे मार्गी लागतील. सुनेत्रा वहिनीच्या सोबत आम्ही सगळे आहोत. एकच दोन.
एकच धून.
या प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, श्रीनिवास कोंडी, बिज्जू प्रधाने, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रकाश जाधव, आमिर शेख, खलील शेख, चेतन गायकवाड, मारुती तोडकरी, सुरेश तोडकरी, मदन क्षीरसागर, किशोर पाटील, तुषार जक्का, बसवराज कोळी, इरफान शेख, सुजित अवघडे, महेश कुलकर्णी, ओंकार बिराजदार, दशरथ शेंडगे, अमोल कोठीवाले, प्रकाश झाडबुके, अल्मेराज आबादीराजे, रुपेश भोसले, प्रकाश मोटे, दत्ता वाघमोडे, रोहन भडंगे, श्याम गांगर्डे, आशुतोष नाटकर, संजय सांगळे, संजय मोरे, दत्ता बडगंची, बसवराज कोळी, भास्कर अडके, राजू बेळ्ळेनवरू, राजू फटफटवाले, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, किरण शिंदे, प्रसाद खोबरे, दीपक जगताप, ऋषी येवले, निशांत कांबळे, मदन क्षीरसागर, रवी काळे, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, युवती अध्यक्षा किरण माशाळकर, ज्योती शटगार, प्रिया पवार, कांचन पवार, शोभा गायकवाड, सुरेखा घाडगे, रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, भाग्यश्री राठोड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.